Murtijapur शहरात आयोजित धनगर समाज संघटना, कर्मचारी संघटना तसेच जय मल्हार मित्र मंडळ यांच्या वतीने गाडगे महाराज विद्यालयात महाराणी अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे शहाण्णव्या जयंती उत्सवानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले. सध्याच्या परिस्थितीचा विचार केला असता कोरोना संसर्गाचा काळ आहे. संपूर्ण Maharashtra त रक्ताची सतत कमतरता भासत आहे. रक्ताअभावी रुग्णांचे प्राण तळमळत असताना रक्ताची गरज भासविण्यासाठी व रुग्णांना वेळेवर सहज उपलब्ध व्हावे या अनुषंगाने जयंती उत्सव दिनी Murtijapur शहर व तालुक्यातील पंचेचाळीस तरुणांनी रक्तदान करून महाराणी अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन केले. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटन Murtijapur तालुक्याचे उपविभागीय अधिकारी अभयसिंग मोहिते यांनी केले, तर प्रमुख उपस्थिती म्हणून सुहास तिडके, बळीराम चिकटे, विठ्ठल पातोंड, दिनकर नागे, डॉक्टर वसंत मुरड, प्राध्यापक दिनकर इसड, प्राचार्य गजानन बोचरे, महादेव साबे, माजी नगराध्यक्ष तथा नगरसेवक द्वारका प्रसाद दुबे, गायगोले, विनोद नागे, गोपाल गावंडे, उज्ज्वला बोडे, वैशाली कावरे, विष्णू लोडम, विलास वानखडे यांच्या प्रमुख उपस्थितीत रक्तदानाला सुरुवात झाली. कोविड एकोणवीसच्या नियमाचे काटेकोरपणे पालन करून शारीरिक अंतर ठेवून मास्क व सॅनिटायझरचा वापर करून त्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. विशेषतः महिलांचा सहभाग महत्त्वाचा होता. कार्यक्रमाला Murtijapur शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सचिन यादव, तहसीलदार प्रदीप पवार, पत्रकार संजय उमक, बाळासाहेब गणोरकर, प्रकाश श्रीवास, सुमित सोनोने, अजय प्रभे, निलेश सुखसोहडे आदींनी अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन करून रक्तदान शिबिरास शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेतला. प्राध्यापक एल डी सरोदे, बाळा शितोळे, रवी मार्कंड, सुनील मोटे, मयूर साबळे यांनी कार्यक्रमास सहकार्य केले.
Murtijapur शहरातली धनगर समाज संघटना व कर्मचारी संघटना व जय मल्हार मित्रमंडळ यांच्या वतीनं महाराणी अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे शहाण्णव्या जयंतीनिमित्त गाडगे महाराज विद्यालय व कनिष्ठ विज्ञान महाविद्यालयात भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांना अभिवादन करून अनेक रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. आज Maharashtra त रक्ताची कमतरता सतत भासत आहे. अनेक रुग्णांचे प्राण रु रक्ता वाचून जात आहेत. म्हणून रुग्णांचे प्राण वाचवण्यासाठी अहिल्यादेवी होळकरांनी आयुष्यभर जे आपलं कार्य केलं, समाजोपयोगी कार्य केलं, त्या कार्याची प्रेरणा म्हणून या ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांच्या अभिवादनानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलं आणि रक्तदान शिबिराला भरपूर प्रतिसाद मिळाला. या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी आदरणीय उपविभागीय अधिकारी मोहिते साहेब, त्यानंतर या शहरातील प्रतिष्ठित नागरिक आणि समाज धनगर समाज संघटनेचे अकोला जिल्ह्यातील पदाधिकारी व मूर्तीवर पदाधिकारी सर्वांनी येऊन आम्हाला सदिच्छा दिल्या, भेट दिली. त्याबद्दल मी सर्वांचा धनगर समाज संघटना, कर्मचारी संघटना, जय मल्हार मित्रमंडळीच्या वतीने आभारी आहे.
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.